कधी कोणत्या गोष्टीसाठी एवढा जीव तळमळत नाही जेवढा तुझ्यासोबत बोलायला तळमळतो. सगळे बदलले तरी चालतील, पण तू कधी बदलू नकोस, कारण मला नाही सहन होणार ते. माझ्या प्रिये, तू मला या गोष्टी देशील ना? मला तुझी सक्तीची साथ नको आहे, कारण खरं प्रेम तर मनापासून ओथंबून येतं. मला हवी आहे ती तुझ्या आत्म्यातून आलेली उत्स्फूर्त आपुलकी, जी माझ्या आयुष्याला खरा आनंद देईल. मला रोजच्या भेटीची अपेक्षा नाही, मला फक्त तो एक क्षण हवा आहे जिथं वेळ स्तब्ध होईल आणि फक्त आपण दोघंच असू. तो एकच रस्ता असेल जिथं आपले डोळे एकमेकात हरवून जातील, शब्दांविना सारं काही बोलून जातील. तू केवळ माझ्या बाजूला बसू नकोस. मला हवी आहे ती तुझ्या आतली मनातली खरी इच्छा, जिथं प्रत्येक शब्द तुझ्या हृदयाची खोली दर्शवेल. न बोलताही तुझ्या मनातलं सारं काही कळावं इतकं पवित्र आपलं नातं असावं. फक्त हातात हात घेऊन चालणं पुरेसं नाही, मला तुझ्या पावलांसोबत पाऊल टाकत तुझी अखंड साथ हवी आहे. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर, माझ्या प्रत्येक स्वप्नात आणि ध्येयात मला तुझी विस्मरणीय साथ हवी आहे, कारण तुझ्यासोबतच माझं जीवन खऱ्या अर्थानं सुंदर आहे. ते दोघंही एकाच ऑफिसमध्ये काम करायचे. कॉफीच्या वेळा एकत्र, गप्पा, खूप हसणं आणि नकळत प्रेम. पण दोघंही काही बोलले नाहीत, कारण परिस्थिती वेगळी होती. ती घरची जबाबदारीत अडकली होती, तो मानसिक संघर्षात. एक दिवस ती अचानक रजा घेऊन गेली आणि परत आलीच नाही. तो विचार करत राहिला, कदाचित उद्या बोललो असतो तर. काही वर्षांनी कळलं, ती कॅन्सरशी झुंज देत होती, एकटीच. आजही तो तिचा फोटो कॉम्प्युटरवर ठेवतो, न सांगितलेल्या प्रेमासाठी. देव पण कमाल करतो, अनोळखी माणसाला पण एवढा जवळ करतो की त्याच्याशिवाय राहिलं जात नाही. जेव्हा माझ्यामुळं कुणी दुखावलं जातं तेव्हा काही वेळेनंतर मलाच त्या व्यक्तीपेक्षा वाईट वाटतं. एकच अपेक्षा आहे मला तुझ्याकडून, जेवढ्या प्रेमानं नातं जोडलं तेवढ्याच प्रेमानं प्रामाणिकपणे आयुष्यभर साथ देशील. जास्त सांभाळण्याचा प्रयत्न केला की गोष्टी हरवतात. स्वतःला असं घडवायचं की आपल्या गैरहजेरीत पण आपली जागा कुणी घेतली नाही पाहिजे. संघर्षसुद्धा त्यांनाच निवडतो ज्यांच्यात लढण्याची ताकद असते. नको टेन्शन घेऊ, सर्व होईल ठीक, मी आहे ना सोबत, असं बोलणारी एक व्यक्ती जरी असली ना तरी वाईट दिवससुद्धा चांगले जातात. कारण तिला एकच अपेक्षा असते, जगानं समजून नाही घेतलं तरी चालेल, मला फक्त माझ्या नवऱ्यानं समजून घेतलं पाहिजे, एवढीच अपेक्षा त्या स्त्रीची असते.
आपल्या प्रेमाचा शेवट ब्रेकअपने नाही तर मृत्यूने होईल, इतकं जीवापाड प्रेम करायचं आहे आपण एकमेकांवर. तू मला आवडलीस हा एक योगायोग होता, पण तू मला अजूनही आवडतेस हे प्रेम आहे.